पहिलीतलो पोर आहे हो. आमच्याकडे पहिलीतले पोर एवढे
मंडळी, फायनली आपलो आता पाऊस मान्सून प्रॉपर ॲक्टिव्ह झालेलो आणि आज 15 जून आणि बघशाल तर ना पाऊस पूर्णपणे ॲक्टिव्ह झालेलो आहे. जसो आपल्याकडे मान्सून ह्यो 20 एप्रिल 20 मेकच आपल्या महाराष्ट्रात ॲक्टिव्ह झालो, आपल्या कोकण पट्ट्यात झालो. म्हणजे 20 मेक भरपूर पाऊस लागलो, 20 मे ते 30 मेपर्यंत. नंतर पावसान थोडीशी उसण घेतल्यान आणि आता गेले 2 दिवस बऱ्यापैकी पाऊस ॲक्टिव्ह हा. गेल्या 2-3 दिवसापासून ना मस्त पाऊस लागता, म्हणजे अक्षरशः ढगफुटीसारखे सुद्धा पाऊस आपल्या टेंभोली पट्ट्यात, देवगड पट्ट्यात लागलो. 2 दिवसात म्हणजे बऱ्यापैकी सगळे रस्ते ते धुपान गेलेले. आणि आता आज थोडं पाऊस कमी आहे आणि आज आपण चाललो आपल्या देवगड तालुक्यातील एक फेमस वॉटरफॉल हा, सगळ्यांना माझ्यामध्ये माहिती आहे, तो म्हणजे न्हावनकुंड. तळेबाजार आणि तळवडे या दोन याच्यात गावात ना तो मध्येच एक वॉटरफॉल हा. मेन तो तळवडे गाव हा, तळवडे तळेबाजार, इथं तो वॉटरफॉल हा खूप फेमस आहे आणि खूप सुंदर वॉटरफॉल आहे. याआधी पण आपल्या या चॅनलवरती त्या वॉटरफॉलचे बरेच 1-2 व्हिडिओ मी टाकले आहे, कारण चालाबाजप्रमाणे दरवर्षी त्या वॉटरफॉलचा मी व्हिडिओ टाकतच असतोय. कारण आमच्याच जवळ आहे टेंबोली गावात ना, टेंबोली तळवडे हे जवळजवळ गावात आणि ह्यो वॉटरफॉल पण आमच्यापासून 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. प्रसिद्ध हा, सेफ हा आणि जास्त उंचावर पडत नाही, पण तो एकदम सेफ आहे. लहान मुलं असतील, वयोवृद्ध लोक असतील, त्या वॉटरफॉलवर जाऊन मजा घेऊ शकतात, कारण वॉटरफॉल हाच तसो. आज तुमका मी दाखवतोय वॉटरफॉल, बघा तुम्ही कसो आणि कशा प्रकारे तिकडे जाऊ होता. गाडी पार्किंगची सोय आहे, खाली जाण्यासाठी रेलिंग तिकडच्या ग्रामस्थांनी खूप चांगला काम केलेला. जरा फोकस.
हयसून जातलो आतमध्ये आम्ही न्हावनकुंड म्हणून न्हाव आता न्हावनकुंड असं ते न्हावनकुंड नाही गावला.
हा, इथं आकडी आहे. समोर. तर मंडळी, आता आपल्या ह्या फाट्यान आतमध्ये जावचा तळे बाजार. तुम्ही देवगडवरनं इलास तरी पण किंवा इकडनं नांदगाववरनं इलास तरी तळे बाजार क्रॉस केलास ना की तुमका गावतलो. सरळ रोड खाली ह्यो नावनकुंडार गेलो. ह्याच रोडच्या कडणीकच आपलो न्हावनकुंड धबधबा तुमका खाली गेल्या दिसत.
मंडळी, आता आपण फायनल इकडे गाडी पार्क केली आहे. वर वॉटरफॉल आहे, वॉटरफॉलच्या खालच्या बाजू की यांनी पार्किंग केलं आणि हे बघा, हे ब्राह्मणदेव मंदिर आहे यांचा. आणि शक्यतो या आवारातच पार्किंग करा, कारण तिकडे वरना दरड कोसळू शकता. पण दगड वरना खाली येईल थोड्या. त्यांनी पार्किंगचा बॅनर लावले नाही. हा धबधबो आणि खालच्या बाजू गेलास ना किंवा स्पॉट हा, म्हणजे रस्त्याच्या साईडला बऱ्यापैकी जागा आहे. आमची बुलेरो बऱ्यापैकी झाली आणि जागा पण सुटली आहे. हा इलाज गाडी घेऊन व्यवस्थित पार्क करा. जाता होता मंडळी, पण पाऊस मोठो इलो. गाडी पार्क केली हा. आणि एक सांगू, त्याच्या मंदिर असल्यामुळे ना कुठच्या प्रकारचे घाणगुण किंवा मद्यपान तिकडे गाडी गाडी पार्क करून करू नको, कारण तुमका दाखवतोय मी. हे बघा, इकडे मंदिर हा आणि इकडे पार्किंगचा बोर्ड हा. तर इकडे कुठच्या प्रकारचं मद्यपान वगैरे करू नको किंवा आपण अशा ठिकाणी येतो तेव्हा अशा जागेचा पावित्र्य राखण्याचा आपण प्रयत्न करायचा. आता मी इकडे गाडी पार्क करून, आता पाऊस खूप इलो, आपल्याबरोबर मंडळी आहेत घरातले, तर जाता आम्ही. पाऊस सुसाटाचो पाऊस इलो, म्हणजे सर इली चांगली आहे. चला तर मंडळी, फायनली आपण आता या वॉटरफॉल जवळ इला. बघा आहे ना, तुम्ही वॉटरफॉल्स बघू शकशाल, धबधबा असा उंचीवर नाही पाणी पडता आणि बाजूकी हिरवळ मस्तपैकी दाटली आता, कारण आता पावसाळो सुरू होऊन लगभग 15 दिवस आले, त्यामुळे झाडांवर वेली आणि जमिनीवर रानाची हिरवळ आहे ना बऱ्यापैकी दाटली आहे. असा मस्तपैकी त्यांनी रॅम्प केल्याने खालती जाऊ का. अजून काय एवढा बुळबुळीत झाला नाही, म्हणजे खाली शेवा झालो ना, आता नंतर नंतर ना थोडा स्लिपरी होता, पण अजून काय एवढा नाही झाला. तर अजून आपण आरामात जाऊ शकतास. अजून बऱ्यापैकी हत वाटतं माझ्याकडे पर्यटक हे बघा. आपण जाऊया खाली जाऊन, कशापैकी पाण्याचो फ्लो आणि कसा पाणी पडता, तिकडे खडका किती आहे ती पण आता आपण बघूया, कारण बरसो खाली तर भागा आणि ते छोटे छोटे वॉटर स्पॉट्स भरपूर आहेत. हे बघा मंडळी, तुमका बोललेलं आहे मी, छोटे छोटे वॉटरफॉल्स पण भरपूर आहेत. म्हणजे लहान मुलं किंवा वयोवृद्ध लोक असतील ना, तर अशा वॉटरफॉल्स मग खाली मजा घेऊ शकतात. आणि खालती इकडे रेजिंग लावलेली आहे, त्यामुळे का पडू बिडू का होणार नाही त्यामुळे. मंडळी, फायनली आपण वॉटरफॉल जवळ इलेलो आणि माझ्या मागे बघू शकताल कशापैकी गर्दी आहे आणि पाणी किती उंचावरना पडतात बघा. मी टोपी घाललेली आहे, टोपी पण आपली वॉटरप्रूफ आहे, त्यामुळे माका या दिवसात जरा भिजाक जरा ह्या वाटता, कारण सर्दी होऊ शकता. तुमका दाखवता म्हणून मी या वॉटरफॉल जवळ इलेलो आहे.
फायनली मंडळी आमची बऱ्यापैकी मजा मस्ती झाली आणि बघा पर्यटक पण बऱ्यापैकी आहेत, बाहेर नाही आलेले, मुंबईवर नाही आलेले. कारण अशी मजा ही आपल्या गावाकच येऊन करूक गावता, कारण अशी मजा ही आपल्या गावाकच येऊन गावता. आपल्या देवगड तालुक्यात कोकणात येऊन पावसाळी पर्यटनाची तुम्ही पण अशीच मजा घ्यावा. कारण आतापासून बऱ्यापैकी आपल्या कोकणात वर्ष पर्यटन बऱ्यापैकी सुरू झाला, जसे दिवाळीच्या नंतर किंवा बाकी दिवसात बऱ्यापैकी पर्यटन येतं, पण पर्यटकांका पावसाळी पर्यटनाबद्दल कोकणातला माहिती नाही किंवा आपल्या देवगड तालुक्यात माहिती नाही. तर पावसाळी पर्यटन पण बऱ्यापैकी आपल्याकडे फोफावला किंवा तुम्ही येऊन इकडे एन्जॉय करू शकता. तर अशा प्रकारे आणि पण आपल्या देवगड तालुक्यात धबधबे असतं, अशीच मजा मंडळी येऊन करा तुम्ही पण. आणि जर माझे हे व्हिडिओ आवडत असतील ना, आणि आतापासून मी पावसाळी पर्यटनाचे बऱ्यापैकी व्हिडिओ टाकीन आणि मागच्या पिरियडमध्ये आंबा सीझन नंतर माका असे एवढे काय खास व्हिडिओ टाकू गावले नव्हते, तर असेच व्हिडिओ मी टाकत राहीन आणि तुमका एन्जॉय करेन. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
आणि मस्त त्यांनी एक तटबंदी केल्याने आणि एक सेफ्टी आहे पूर्ण धबधब्यावर. तुम्ही बघू शकता आता इकडे लहान पोरा पण आहेत, सगळ्या प्रकारची लोकं इकडे एन्जॉय करतात. बसाक गावता, पोहूक गावता. पाणी पण बऱ्यापैकी उंचीवरनं खाली पडतं. तर नक्की कधी इलास तर या देवगडमध्ये या न्हावनकुंड धबधब्यावरून एन्जॉय करा. आता मंडळी आपली परतीची वाट लागली, आता आपला एन्जॉय करून झालेला आणि मी चालले आता घरात, कारण आता थंडी लागता. पाणी एवढं थंड नाही, आपण भिजणं बरोबर नाही, कारण आता शेतीची कामं सुरू होतील, आजारी पडान झाला तर नाही. काय जायचं आता? नको, चल लय झाला.